आज आपण बनवतोय बेसन पिठाचे ladoo. अगदी झटपट होतात, आपल्याला पाक करायची सुद्धा गरज नाही. तर चला आपण ते कसे करायचे आज बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बेसनाचे ladoo बनवण्यासाठी आपण इथे तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आपण थोडंसं जाडसर घेतलेलं आहे, थोडंसं रवाळ आहे, त्यामुळे ladoo छान होतात. आणि त्यासोबत आपण घेतलेले आहे इथे मी ह्याच वाटीने बेसन घेतलेलं आहे मोजून आणि ह्याच वाटीने आपण साखरसुद्धा घेतलेली आहे मोजून. मी साखरसुद्धा तीन वाटे घेतलेली आहे. आणि बेसन भाजण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. आपल्याला जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण इथे तूप टाकणार आहे थोडं थोडं करून. तर आता पुढची स्टेप करूया. सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. अगदी लो म लो टू मीडियममध्ये आपण पॅन गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण ते साखर घातलेले आहे आणि साखर बुडेल इतकं आपल्याला पाणी इथे घालायचं आहे. म्हणजे याचा आपल्याला अगदी पुन्हा बुरा साखर बनवून घ्यायची आहे. आपल्याला पाक वगैरे करून त्यामध्ये ladoo बनवायचे नाही, तर बुरा साखर करून त्यामध्ये ladoo बनवायचे आहे. आता आपण इथे अर्धी वाटी आणि थोडंसं वरती पाणी घातलेलं आहे. साखर बुडेल एवढं पाणी इथे घातलं होतं आणि याचा ही साखर आपण पूर्णपणे विरघळून घेऊया. तर आता मी गॅस फ्लेम हाय केलेले आहे आणि ज्यावेळेस आपण ही साखर विरघळतो त्यावेळेस आपल्याला सतत आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर खाली चिकटायला नको. तर आता ही पूर्णपणे साखर विरघळली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पाक झालेला आहे की नाही बघूया. तर आता हा थेंब आपण इथे टाकलेला आहे, हा लगेच ताटामध्ये खाली हा ओरघळतो आहे, तर म्हणजे अजून याला थोडासा वेळ आहे, आणखी एक दोन मिनिट आपण याला विरघळून घेऊया. तर आता पुन्हा चेक करूया. शेवटचा थेंब जरा हळू पडतो, तर आपण आणखी पुन्हा चेक करूया. एक तार तुटली की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. तर हे बघा, आता हे एक तार तुटते म्हणजे आपला पाक छान तयार झालेला आहे. आता हाय फ्लेमवरचा आपण हा गॅस आता अगदी कमी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे किंवा एक चमचा इथे आपल्याला तूप घालायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला याला सारखं एकसारखं ढवळत राहायचं आहे. बिलकुल आपल्याला त्याला खाली चिकटायला नको म्हणून एकसारखं ढवळत राहूया. आणि आता मी इथे गॅस बंद केलेला आहे पूर्णपणे आणि आपल्याला सतत त्याची बुरा साखर होईपर्यंत सारखं त्याला ढवळत राहायचं आहे. गॅस बंद केलेला आहे तरीसुद्धा हे बुडबुडे येणं चालूच आहे. तुम्ही बघू शकता आता त्याला घट्ट व्हायला लागलेले आहे, साखर व्हायला लागलेली आहे, तरीसुद्धा अजून त्याचे बबल्स येत आहे. हे बघा, आता ही पूर्णपणे साखर झालेली आहे आणि ही साखरचे जे गुठळ्या झालेल्या आहेत ते आपल्याला इथे फोडून घ्यायच्या आहेत.
यातल्या पूर्णपणे आपण गुठळ्या फोडून घेऊया. जर आपल्याला हाताने झाल्या नाही तर आपण थोडंसं त्याला चालू बंद चालू बंद करून आपण मिक्सरमध्ये ह्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. बाजूला ठेवलेल्या आहे. आणि आता आपण बेसन पीठ भाजून घेऊया. तर थोडंसं तूप घातलेलं आहे मी अर्धी वाटी आणि त्यामध्ये आपण छान खमंग असं बेसन भाजून घ्यायचं आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपण तूप ॲड करत बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि ladoo दाणेदार होण्यासाठी आपण थोडासा दोन ते तीन वेळा दूध इथे शिंपडायचं आहे. अगदी थोडंसं दोन तीन चमचे हातावर घेऊन, त्यामुळे ladoo छान असे रवाळ होतात. आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं तूप घालायचं आहे. सुरुवातीलाच आपण बेसन भाजताना जास्त तूप घातलं तर ते फार पातळ होतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं करत आपल्याला तूप घालायचं आहे. बेसन चांगलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. थंड होऊ देऊ. आता हे बेसन थंड झालेलं आहे, अगदी थोडंसं कोमट आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रुट्स इथे घालूया आणि इलायची पावडर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण इलायची पावडर, जायफळ, ड्रायफ्रुट्स घालू शकतो. आता आपण तयार केलेली बुरा साखर इथे आपल्या आवडीप्रमाणे किती गोड किंवा आपल्याला फिक्कं आवडणार आहे त्याप्रमाणे इथे साखर आपण ॲड करायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी साखर इथे ॲड केलेली आहे आणि आता ही आपण चांगली मिक्स करून घेऊया. साखर मिक्स केल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता मी एक चमचा घेतलेला आहे मापासाठी, म्हणजे एकसारखे ladoo बनण्यासाठी. तर एका कोणत्याही आपल्या चमच्याने छोटा किंवा मोठ्या आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये आपण एक माप माप करायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे आपण असे ladoo छानपैकी एकसारखे बांधू शकतो. तर हे बघा मस्तपैकी ladoo झालेला आहे आणि विशेष म्हणजे आपला ladoo रेलतसुद्धा नाही, म्हणजे पसरतसुद्धा नाही. तर अगदी लिमिटेडमध्ये आपण इथे तूप घातलेलं असल्यामुळे ladoo छान वळल्या जात आहेत, तुम्ही बघू शकता, आणि चवीलाही छान झालेत. बुरा साखर वापरून केलेले ladoo म्हणजे आपल्याला इथे पाकाचं बिलकुल टेन्शन येत नाही. आपण साखर वरून ॲड करतो, त्यामुळे आपल्याला हव्या त्या गोडीमध्ये आपण हे ladoo बनवू शकतो आणि झटपटसुद्धा होतात. तर ह्या सर्व साहित्याचं प्रमाण आणि कृतीचं मी सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.